जनमित्र पत्रकार न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा.
जे मोर्चे झाले, आमच्या जालन्यामध्ये मोर्चा झाला आणि आंदोलन चालू असताना 2 तास निवेदन घ्यायला शिपाई आला नाही, तहसीलदार आले नाही, SDM आले नाही, कलेक्टरच्या कार्यालयातलं कोणी 2 तास खाली आलं नाही. आणि शेवटी काही तरुण पोरं चिडले की आम्ही 2 तासापासून निवेदन द्यायचं, आम्हाला खाली कोणी येत नाही. आणि त्याच्यातून काही दगडफेक झाली. दगडफेक करणारे 10, 15, 20 लोक असतील, मात्र 150 पेक्षा जास्त लोकांवर गुन्हे दाखल झाले. मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये ठीक आहे, सरकारनं त्याची चौकशी करावी आणि जे निरपराध आहेत, मराठा आरक्षणाची लढाई असो, धनगर आरक्षणाची लढाई असो, कोणत्याही समाजाचं आंदोलन असेल तर या आंदोलनामध्ये प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी तिथं जाऊन त्यांची समजूत काढणं, निवेदन घेणं आणि ते जालन्यात घडलं नाही. आणि ज्या ज्या समाजानं शांततेत मोर्चे काढले, शांततेत आंदोलन केले, शांततेत उपोषण केले, तर अध्यक्ष महोदय, जे निरपराध आहेत त्यांना पोलिसांनी धरू नये किंवा जे खोटे केस झाल्या, गुन्हे दाखल झाले, ज्याने गुन्हा केला त्याच्यावर कारवाई करा, कठोर कारवाई करा, पण अपराध नसताना काही लोकांना अटक करण्यात आली किंवा गुन्हे दाखल झाले याची सगळी चौकशी करून माननीय गृहमंत्री यांनी आश्वासन दिलेले देवेंद्रजींनी आणि मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेले आहे की निरपराध लोकांवर कोणावरही कारवाई झाली असेल तर आम्ही ते गुन्हे वापस घेऊ. देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो.